So good morning guys. आज आहे आठवा दिवस हॉस्पिटलचा आणि आजच तो दिवस आहे ज्याची आम्ही सगळे वाट बघत होतो, रेश्माला घरी घेऊन जायचं. आणि सेकंड थिंग, आजच ती पहिल्या वेळेस आमच्या बाळाचा फेस बघणार आहे. तिने फोटो नाही बघितला, त्याचा व्हिडिओ कॉल नाही केला, काय नाही. सो या दिवसाचा आम्ही आठ दिवसापासून वेट करत होतो, तो दिवस आज आलेला आहे. अय काय बोलते?
आज मी खूप जास्त खुश आहे, खूप जास्त, कारण की आज माझा डिस्चार्ज पण आहे आणि आज पकडा आणि आठ दिवसानंतर आज मी बाळाला बघणार आहे पहिल्यांदा. मी तुम्हाला सांगितलं होतं ना, मी खूप धीर धरून बसले होते, असं एकदम मन माझं एकदम मारून बसले होते की नाही, फोनवर बघितलं तर त्रास होईल बाळाला, म्हणून मग मी फोनवर नाही बघितलं, फोटो नाही बघितला, काहीच नाही. तर आज मी बघणार आहे आणि मला तर माझ्या मनात खूप विचार येतोय, कसं दिसत असेल बाळ, कसं काय, मला काहीच माहित नाहीये आणि माझ्याकडे शब्द नाही आहेत आता की काय माझे रिॲक्शन असणार आहे. त्याच्यामुळे आज मी पटापट उठली आहे. बघा आता नाश्ता करते, मस्त नाश्ता पाठवलाय आणि आज हे पाठवलंय शिरा, उपमा करून पाठवलाय, कारण की रोज रोज गोड उपमा यांनी सांगितलं सकाळी सकाळी लगेच गोड नाही खायचं काही, शरीरामध्ये व्यवस्थित सगळ्या गोष्टी पाहिजेत. तुम्हाला माहित आहे हे कसे आहेत, यांचं डाएट हे ते खूप एकदम कडक असतंय. तर मग मस्त पातळ पातळ असं शिरा खाते आणि खूप खुश आहे मी. त्याच्यामुळे पटापट आवरावरी चालली आहे. आता लवकर निघायचंय, पण अजून थोडी सलाईन बाकी आहे. मेन म्हणजे माहिती
तर लास्टची सलाईन बाकी आहे एवढी.
पण मेन आता ना हे बघायचंय की हे काढताना ना त्रास होतो नंतर, ही जी मिडल लाईन असते ना, हे लावलेलं आहे
काढ तुझं ते हे काढ. हम्म.
कशामुळे <coughs> हे दिसत नाही का?
हम्म.
हे
गाईज, ही ही जी सलाईन असते याला सेंटर लाईन बोलतात.
हा.
सेंटर लाईन असं असतं की तुम्हाला जर बाकीच्या गोष्टींनी काही रिॲक्शन होतंय, तुम्ही हाताला लावली किंवा दुसरीकडे काही लावली आणि तिथं रिॲक्शन होतंय तर, किंवा मग अँटीबायोटिक्सचा सगळ्या गोष्टींचा जास्तचा हो जास्त लोड असला ना तर मग ते इथं सेंटर लाईन लावतात.
नाही ना, पण हाताने लावणार किती ना, हाताला लावणार किती सलाईन सलग तर त्याच्यामुळे
कारण की ॲट अ टाइम हिच्या कमीत कमी इथं जरी दोन सलाईन आहेत तिथं कमीत कमी चार ते पाच सलाईन I C U मध्ये पाच सलाईन असायचे.
तरी दोन आहेत, आयसीयू ला किती होत्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल ना, तर मग त्याच्यामुळे मग मला त्या गोष्टीची भीती आहे. ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. सलाईन काढताना कसं काढणार आहे मी ते पण दाखवणार आहे.
मला तर खूप भीती वाटते, कधी एकदाच काढतील असं झालंय. आणि मेन म्हणजे आज आंघोळ पण करायची नाही हे पण ते सांगणार आहेत, कारण की टाके आहेत अजून, त्याच्यामुळे टाक्यांचं काय आहे काय नाही हे पण विचारायचे. कारण की बाळापाशी असं मला फ्रेश होऊन जायचंय, असं एकदम लगेच मी त्याला घेतलं पाहिजे, कारण की आठ दिवसापासून हॉस्पिटलला आहे, आंघोळ नाही काही नाही, सगळं किटाणू असतील अंगावर, हो की नाही?
सो आता थोड्या वेळात आम्ही तुम्हाला दाखवतो कसं हिचं ते सेंटर लाईन काढणार आहे. अजून सेकंड थिंग की हिला जे स्टिचेस आहे खाली सी सेक्शनचे, त्याची पण ड्रेसिंग करायची आहे, तेव्हा पण तुम्हाला दाखवतो. म्हणजे एकीकडे तिला असं एकदम खुश पण आहे ती घरी जायचं, आणि दुसरीकडे थोडंसं भीती पण वाटतीये की आता या जाण्याच्या पहिले या सगळ्या गोष्टी करावं लागतं ते. पण माझ्या हिशोबाने तर ती खुशी ती खूप मोठी आहे.
म्हणजे एवढी खुशी आहे की
बाकीच्या गोष्टी जास्त ती काही डोक्यात नाही घेणार.
पण वाटतंय सकाळीच उठले मी, हा उठले पण नाही, झोपेतच होते. लगेच नर्स आल्या आणि बोले सॅम्पल घ्यायचे. अरे रोज सॅम्पल घेऊ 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 घेऊन कंटाळा आलाय.
ब्लड सॅम्पल
वेन सापडत नाही, नुसते इकडून तिकडून एवढं एवढं रक्त काढतात रोज रोज.
आता जाण्याच्या अगोदर ब्लड चेक करतात ना, त्यामुळे सकाळी सॅम्पल घेतलंय तिचं.
रोजच आहे, रोजच रोज ब्लड चेक, रोज ब्लड चेक. एकदाच घेऊन ठेवा नाही का? मला माहित आहे रोज वेगळे चेकअप होतात, बॉडीमध्ये चेंजेस होतात, सगळं माहित आहे, पण रोजच सुया टोचवतात, परेशान, कंटाळा आलाय, छन्नी झालंय सगळं माझं शरीर, असं चाळणीसारखं नुसते टोचोटोचवी. ही एक्सरसाइज मला भरपूर हेल्प करते. त्याचं हे एक्सरसाइज मला खूप हेल्प केलंय ब्रिदिंगसाठी. हे एक्सरसाइज खरंच खूप महत्वाचे आहे. कसं करायचं ना मी तुम्हाला दाखवते. म्हणजे नॉर्मल माणसाने पण केला पाहिजे नाही.
हो, डॉक्टर
तुमचे किती वेळ झालं ते राऊंड? बापरे, माझे दोनच बॉल्स. आधी तर एक पण अर्धा पण जात नव्हतं ज्यावेळेस आणलं होते, आणि आता दोन जात होते. लावतो.
आज उन्हामध्ये नाही जायचं का?
हम्म?
उन्हात नाही जायचं?
जाऊ ना.
अ नाही नाही, इथं गेलेलं आहे ते चिकट टेप मध्ये, म्हणजे इथं ते खाली सुई. बरी आहे आता. हा बरी आहे आता. काय झालं? डिस्चार्ज आज. हो. हो. लग्नाआधी माझे एकदा किस केले होते ना,
हम्म.
ते वगैरे झाले माझ्यावर. घाबरत घाबरत त्यांना भीती वाटते इकडून जर गुतला काम तर काय करायचं.
जाऊ का?
आ टाबरू तुमची मम्मी आ रही है. आता खूप थोडस स्ट्रगल असतं. तुम्हाला तर माहित आहे, ज्या ज्या बायकांचं सीझर झालेलं आहे त्यांना माहित आहे की किती अवघड असतं. आता माझं तर म्हणजे नॉर्मल साठी पण टाके आहेत, आणि कारण की आधी नॉर्मल ट्राय केलं होतं, नॉर्मलचे पण टाके आहेत आणि सीझर पण आहे. तो मग मांडी घालून बसणं हे ते खूप प्रॉब्लेम होतात म्हणतात. तर पण ठीक आहे, बेबीकडे बघायचं, सगळं विसरून जायचं. सगळ्यात महत्वाचं ज्यांचे सी सेक्शन आहे, बेल्ट वापरणे. नाही नॉर्मल पण नॉर्मल पण बायकांना गरज असते, पण सीझरवाल्यांचं पोट जास्त बाहेर असतं. कुठं त्याच्यामुळे बेल्ट खूप लावणं गरजेचं नाही. खाली खाली काय ते. हा, आता काय चाललंय हो तुमचं आता?
तो आता खूप महत्वाची गोष्ट चालू आहे, जे भरपूर बायका प्रेग्नेन्सी झाल्यानंतर मिस करतात. ठीक आहे, तिथे तुमच्या समोर थोडं जवळ आणतो. तर जसं तिला मी सकाळी उपम्याची जी पेज असते, उपमा असतो आणि ते थोडस असं पातळ फॉर्म मध्ये तिला दिलं आपण, ठीक आहे. पण आता उपमा दिला तर त्यामध्ये जे प्रोटीन नाहीये, त्यातलं एक महत्वाचा घटक जो असतो प्रोटीन, तो मिस होतात. तर प्रेग्नेंट बाई जी असते, जिने आता जन्म दिलेला असतो, जिच्या बॉडीतून सगळ्या गोष्टी वॉश आउट झालेल्या असतात, भरपूर काही गोष्टींची कमतरता असते, तिला तिच्या प्रत्येक मीलमध्ये प्रोटीन देणं खूप गरजेचं असतं. ठीक आहे, ही गोष्ट लय महत्वाची असते. म्हणून मील घेतल्यानंतर तिला एक अर्धा स्कूप प्रोटीन देणं खूप गरजेचं आहे.
म्हणजे जर आपण नॉर्मल जेवण केलं ना एकदा सकाळी नॉर्मल नाश्ता, त्याच्यामध्ये प्रोटीन नाही आहे ना काहीच, तर ते अर्धा चम्मच मला भरून हे आता प्रोटीन बनवत होते. दाखवा थोडं जवळ कसं बनवत आहे.
वे प्रोटीन पावडर आपण घेतली, त्यामध्ये आपण पाणी टाकतोय.
पाणी टाकलंय, प्रोटीन पावडर आहे, थोडंसं वॉर्म वॉटर आपला जे आपण आता सध्या तर आपल्याला हम्म पाणी
जसं तुम्हाला वाटेल तसं तुम्ही घेऊ शकता. पण बहुतेक बहुतेक लेडीज काय करतात, प्रेग्नन्सी नंतरून फक्त एकदम पेज पितात, सूप पितात, जास्त काही प्रोटीन रिच फूड खात नाही, ज्याने की तुमच्या बाळाला दूध नाही येणं, बाळासाठी दूध नाही येणं, ह्या सगळ्या गोष्टींना तुम्हाला फेस करावं लागतं. आणि प्रोटीन शिवाय तुम्ही काहीच करू नाही शकत. प्रोटीन जर तुमच्या डाएटमध्ये प्रॉपरली नसलं तर तुमच्या बॉडीची फंक्शनिंगच नाही होणार. आणि जे काही तुमच्या बॉडीचं नुकसान झालेलं आहे, जे काही तुमची बॉडीनी फेस केलेलं आहे एवढ्या दिवस, हा ते भरण्यासाठी तुम्हाला प्रोटीन रिच डाएट पाहिजेच.
एवढं डॅमेज जातं हो खूप जास्त. बरं.
तर एक्झाम्पल, रेशमाच्या प्रत्येक डाएटमध्ये आम्ही प्रोटीन ठेवलेलं आहे. प्रत्येक एक एकूणता एक मील तिचा दिवसभराचा मी प्रोटीन शिवाय देतच नाही. आता पहिले एक्झाम्पल तुम्ही हे घेतलं की तिला श- अं, उपमा दिला, उपमामध्ये प्रोटीन नव्हतं, तुम्ही प्रोटीन पावडर बनवली. सेकंड एक्झाम्पल, जे तिचं दुप अं, थोड्या वेळेचा जो दोन तासानंतरचा जो नाश्ता येईल ते पण तिला आम्ही लिक्विड फॉर्म मध्येच देणार, पण त्यामध्ये आम्ही काय करणार, हा ते पातळच असतं, पण काय करणार तिला त्यामध्ये दोन अंडे, अंड्याचं फक्त एग व्हाईट आणि अं, जो आपला राईस असतो साधा राईस, हे मिक्सरमध्ये टाकून मिक्स करणार आणि त्यात थोडंसं गरम पाणी टाकून त्याला पेस्ट बनवणार, जे की तिच्या बॉडीमध्ये प्रोटीन पण जाणार आणि जे नेसेसरी कार्ब्स आहे ते पण जाणार आणि पातळ फॉर्म मध्ये जाणार.
म्हणजे पातळच असतं, पातळ पाहिजे का,
तर तुम्ही काय करता, हा तुम्ही मटणाचं सूप बनवता, अं, हाडकांचं सूप बनवता, हाडांचं सूप बनवता, ते ठीक आहे बॉडीसाठी, ते पण गरजेचं आहे, पण त्यात प्रोटीन कुठे आहे?
म्हणजे डायजेशन होतं, बाळाला दूध पण चांगलं येतं. पायांचं सूप ते पण गरजेचंच आहे. अंडे ते पाहिजे सगळं.
तुम्ही फक्त भाकरी खाता आणि त्या संग सूप बनवता किंवा काय. आता बहुतेक जणांना माहिती पण असेल प्रोटीन किती इम्पॉर्टंट आहे, पण अजून पण बहुतेक जण ह्याच गोष्टी फॉलो करतात.
फक्त सूप बनवून फायदा नाही. हा
स्वतः माझ्या घरचे पण मला बोलत होते की हेच दे, जास्त प्रोटीन नको देऊ, असं नाही, असं आहेच नाही. प्रोटीन बॉडीला खूप महत्वाचं असतं आणि ते जसं जसं तुम्ही देणार, आता बघा तिचं सीझर झालेलं आहे तरी पण तिला एवढं असं चांगल्या प्रकारे असं एकदम प्रॉपरली मिल्कचा काहीच प्रॉब्लेम नाही येते, दुधाचा काहीच प्रॉब्लेम नाही येते. त्याचं कारण जर तुम्ही प्रॉपरली तिचं डाएट बीट सगळं ठेवलं तर तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही येणार.
दाखव कशी झाली ती. हो, अशी चांगल्या पद्धतीने असं छान त्याला कॉफी सारखं दिसतंय पूर्ण, हे करून घेतलंय पूर्ण असं मिक्स.
आणि जर तुमच्या घरामध्ये बहुतेक वेळेस जर नॉनव्हेज नाही बनत आहे जास्त, ठीक आहे, मी स्वतः जिम ट्रेनर राहिलेलो आहे, मला बेसिक्स ह्याच्यातले माहिती आहे. तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर हा तुमच्या घरामध्ये जर नॉनव्हेज रोजच्या रोज नाही बनत आहे, ओकेजनली बनतं, कधीच्या कधी कधीतरीच बनतं, तर मग तुम्ही प्रोटीन पावडर प्रेफर करू शकता.
माहित आहेत, कारण की यांचे सर्टिफाईड
प्रोटीन पावडर अशी की एखादा मील तुम्ही घेतला ज्यामध्ये प्रोटीन नाही, त्याच्यानंतर एक दोन स्कूप टाकून एक स्कूप टाकून तुम्ही
घेऊ शकतो.
मील नंतर घेऊ शकता.
ह्याचे पण प्रॉपर मी बाकीचे पण व्हिडिओ टाकेल ज्याच्यामध्ये अजून काय डाएट त्यानंतर घेणार आहे, त्यानंतर दाखवू पण. मेन म्हणजे ना आपला जो पण डाएट असतो ना, आपण जे खातो ते एकदम एन्जॉय करत खाल्लं पाहिजे, तरच ते आपल्याला बॉडीला लागतं आणि ते आपल्या शरीरामध्ये एकदम चांगलं रुजलं जातं. हे खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे मला असं नाही आहे की पातळच नाही, मला हेच नाही आवडत, ते नाही आवडत, मी असं कधीच करत नाही. जे पण मला हे देतात ना, मी त्याला एकदम की हे एकदम चांगलं आहे, हेल्दी आहे.
आणि बेबीचा विचार करून बेबीला हे बेबीच्या दुधामध्ये जाणार आहे उद्या, आपल्या स्वतःसाठी
हा, नाही बेबीसाठी पण आणि आपल्या स्वतःसाठी पण गरजेचं आहे. स्वतःचा पण विचार केला पाहिजे, सेल्फिश बनलं पाहिजे, असं थोडं सगळ्या गोष्टींचा विचार करून ते एक पॉझिटिव्ह वेनी त्या सगळ्या गोष्टी छानपैकी केल्या पाहिजेत.
हा सीन बघा, मस्त सकाळचा सीन आहे आणि अशा सीन मध्ये त्याचं प्रोटीन फिनिश करत आहे.
आता ह्याच्यानंतर आहेत ना तुम्हाला भरपूर सारे व्हिडिओ भेटणार आहेत बघायला, भरपूर सारे व्लॉग, ज्याच्यामध्ये हे पण तुम्हाला काही गोष्टी सांगतील, मी पण सांगेन आणि भरपूर काय असणार आहे. तर खूप मज्जा येणार आहे, मस्त असणार आहे सगळं. सो जे जे नवीन आहेत चॅनलवरती त्यांनी त्यांना म्हणजे माहीत नसेल तर त्यानुसार मग आता पुढची व्हिडिओ तुम्हाला बघून अजून मजा येईल, खूप मजा येईल. तुम्ही आपल्या फॉलोअरला काहीतरी सांगणार होते ना याच्याविषयी?
हो, तर हे बघा, हा एक जो कन्सेप्ट आहे मी तुम्हाला सांगणार आहे, जी गोष्ट आहे मी तुम्हाला सांगणार आहे या बारेमध्ये, ती पण खूप महत्वाची आहे, नीट ऐका. आता बहुतेक आता जसं हिच्या केसमध्ये बेबी हिच्यापासून लांब आहे आणि हिला बेबीला फीड देता नाही आहे, कारण की हिच्या बॉडीमध्ये काही अँटीबायोटिक्स चालू आहेत, या सगळ्या गोष्टींमुळे हिला दूध पाजता नाही येते.
त्याच्यामुळे मला दूध पाजता येत नाही बेबीला.
पण दुसरी गोष्ट अशी की जर बेबी लांब असला किंवा सी सेक्शन झालेलं असलं, तुम्हाला बे बेबीला पाजता नाही येते किंवा दूध देता नाही येते, तर त्यावेळेस तुम्हाला टाइम टू टाइम प्रत्येक तीन तासाला, अडीच ते तीन तासाला तुम्हाला हे तुमचं स्वतःच जे मिल्क असतं हे पंप करावं लागतं बाहेर. ठीक आहे, हे घाई गडबडमध्ये किंवा टेन्शनमध्ये किंवा काय सी सेक्शन झालं, बाळ लांब आहे किंवा बाळाला काचेत ठेवलेलं आहे, <clears throat> त्या टेन्शनमध्ये तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी विसरून जाता.
त्या टेन्शन मध्ये विसरून जायचं नाही.
पण ही खूप महत्वाची गोष्ट आहे, ही कधीच विसरायची नसते, हे लक्षात ठेवायचं असतं.
खूप जास्त लेडीज साठी खूप जास्त महत्वाची आहे.
हा, हे तुम्ही डिलिव्हरीला जाण्याच्या अगोदरच या सगळ्या गोष्टी माइंडसेटमध्ये ठेवायच्या असतात की
म्हणजे आपल्याला माहित नसतं ना आधी काय होणार आहे. मी हे आधीच आणून ठेवणार ठेवलं होतं.
नाही नाही काहीही असू द्या, काहीही असू द्या, ऐक, जरी तुमचं नॉर्मल डिलिव्हरी झाली किंवा तुमचं सी सेक्शन झालं, तर तुम्हाला बाळ जर अशी अशी जर नौबत आली की तुम्हाला बाळ ठेवायचंय काचेमध्ये किंवा बाळ तुमच्या काही कारणामुळे तुमच्यापासून लांब आहे, तर तुम्हाला हे लक्षात ठेवायचंय, दिवसातून प्रत्येक अडीच ते तीन तासाला तुम्हाला स्वतःचं जे मिल्क आहे हे पंप करायचं आहे.
ते पंप करायचं असतं.
आणि हे जे इन्स्ट्रुमेंट आहे हे पाहून घ्या, हे खूप महत्वाचं इन्स्ट्रुमेंट आहे, याच्याने तुम्ही स्वतःचं पंप स्वतःचं मिल्क स्वतः पंप करू शकता. ठीक आहे. आणि हे जर तुम्ही नाही काढलं तर नंतरून जाऊन ते मिल्कचे जे साठलेलं जे मिल्क असतं ब्रेस्टमध्ये, त्याच्या गाठी तयार होतात आणि त्यानं मग तुम्हाला नंतरून जाऊन ऑपरेशन पण करावं लागू लागू शकतं.
गाठी तयार होत.
आणि ह्या गोष्टी आम्ही स्वतः आमच्या इथं बहुतेक जणांचं झालेलं आहे, ज्यांना इन्फॉर्मेशन नाहीये जास्त गोष्टीची किंवा काय, किंवा कोणाचं सी सेक्शन झालेलं आहे.
नसती माहिती नसती हो. आणि एवढं डेंजर ते आपलं नाही का ते ह्याच्यामध्ये झालेलं, किती डेंजर ऑपरेशन झालं त्यांचं.
हा, खूप खूप डेंजर.
हो.
आणि तुम्हाला कोणाकोणाला वाटतं की सी सेक्शन झालंय, मला दूधच येत नाहीये लवकर किंवा काही नाही, तुम्हाला ट्राय करायचंय, तुम्हाला बेबी जवळ नाहीये पण तुम्हाला पंप लावून ट्राय करायचंय, जेवढं निघाल एवढं जरी निघलं, दोन घोट जरी निघलं तरी तुम्हाला दिवस.
हा. आणि हा अजून एक गोष्ट म्हणजे एक मसाज पण करून घ्यायची. आपलं जे कोकोनट ऑइल असतं ना, त्यांनी मसाज करायची प्रॉपर आणि त्यानंतर तुम्ही ट्राय करा, पण गाठी होऊ द्यायच्या नाहीये. ऑपरेशन खूप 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 डेंजर असतं. खूप दुखतंय.
लांब लांब श्वास घ्या.
हम्म, लांब श्वास म्हणल्यावरच टेन्शन येऊन जातं.
नाही, याचा काही त्रास नाही होत काढायला.
हम्म. झालं का?
हं.
छोटी पट्टी असेल का तिथेच?
हा, लाव ना. हे घ्या
खूप मोठं नका लावू, म्हणजे छोटस बँडेज.
नाही, ते हे काढल्यावर ना एक दहा मिनिट असं झोपून राहा, त्यानंतर थोडंसं प्रॉपटअप करायचं वरती.
पॅकिंग फायनली आमची पॅकिंग झाली आणि आम्ही चाललोय घरी, कारण की आम्हाला भरपूर उशीर झाला.
हा, हे सगळे औषध.
कशासाठी हे निघायचं म्हणलं ना खूप उशीर होतो.
पॅक कर.
मोठ्या हॉस्पिटलला टाइम लागतो, सगळं हे करा ते करा, लय कुठं असतं. आता आम्ही चाललोय घरी. पट्टी थोडीशी सनसन करून राहिली. घरी जायचंय, आंघोळ करायची आणि लगेच आंघोळ आधी करावं लागेल.
ये तुमने पूछा था किसके लिए?
मग थोडीस संध्याकाळ झाली आहे पण आंघोळ करावं लागेल, कारण की बाळाला घ्यायचंय म्हणून. आठ दिवसापासून आंघोळ नाही तर काही नाही, काहीच नाही.
चलो आता वाट बघा, आता घरी जाऊन तुम्हाला पुढचे व्हिडिओ बघायला भेटतील.
आलोय आम्ही बाहेर आलोय.
बाहेरची हवा खाऊन मी अर्धी अजून बरी झाले. बाहेरच्या दुनियाशिवाय मजा नाही.
रिबीन खोल तुझ्या. थांब, इथं घे. हा, धर. खोल.
<laughs>
भुकी लागली.
थोडे दिवस नाही.
<laughs>
<laughs> काय?